मूल, दि. 5 जानेवारी 2026. मूल नगर परिषदेच्या नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने स्पष्ट बहुमत मिळवले. जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार गुजरी चौक येथील नगर परिषद इमारतीसमोर मोठ्या उत्साहात पदग्रहण समारंभ पार पडला. या समारंभात जनतेतून थेट निवडून आलेल्या सौ. एकता प्रशांत समर्थ यांनी 13व्या नगराध्यक्षा म्हणून पदभार स्वीकारला. यावेळी गटनेते राकेश रत्नावार यांच्यासह 18 नगरसेवक व नगरसेविकांनी पदग्रहण केले. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना अभिवादन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. मुख्याधिकारी संदीप दोडे यांनी नगराध्यक्षा, गटनेते व सर्व नगरसेवकांचा पुष्पगुच्छ, शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. नगराध्यक्षा एकता समर्थ यांनी कोणताही भेदभाव न करता विकासकामे करून जनतेचा विश्वास संपादन करण्याची शपथ घेतली. यावेळी गटनेते राकेश रत्नावार व प्रशांत समर्थ यांनी काँग्रेसच्या नेतृत्वाखाली दिलेला वचननामा पूर्ण करण्याचा निर्धार व्यक्त केला. कार्यक्रमात संविधान फलकांचे वाटप करण्यात आले. अनेक मान्यवर, माजी नगराध्यक्ष, पदाधिकारी, व्यापारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.